हवेतून भारताच्या दिशेने येणारे मिसाईल्स आणि त्यांना हवेतच रोखणारी भारताची एअर डिफेन्स सिस्टीम याचे बरेच व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. पाकिस्तानने भारताच्या पंधरा शहरांवर ड्रोन आणि मिसाईल्सने हल्ले केले, पण प्रचंड शक्तिशाली अशा एअर डिफेन्स सिस्टीमच्या जोरावर भारतानं हे हल्ले परतवून लावले. हेच भारतानं पाकिस्तानची लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीमसुद्धा उधळून लावली, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेतच देण्यात आली. म्हणजेच एका बाजूला भारताच्या हवाई हल्ल्यामुळं पाकिस्तानची लाहोर, रावळपिंडी, इस्लामाबादसारखी महत्त्वाची शहरं आज संकटात आहेत, तर दुसऱ्या बाजूला भारताची एअर डिफेन्स सिस्टीम इतकी सक्षम आहे की पाकिस्तानचं एकही ड्रोन किंवा मिसाईल भारताचं नुकसान करू शकलं नाहीये. याचं कारण आहे S four hundred, Akash, Barak eight ही भारताच्या एअर डिफेन्सचा भाग असणारी शस्त्र. हा भारत पाकिस्तान संघर्ष सुरू झाला तसा बातम्यांमध्ये भारताने पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल हवेतच उडवल्याचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. पण भारताची ही एअर डिफेन्स सिस्टीम नेमकी कशी काम करते, हवेतल्या हवेत हल्ला कसा उधळून लावला जातो आणि भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीममध्ये असणाऱ्या शस्त्रांची ताकद किती आहे, तेच या व्हिडिओमधून समजून घेऊयात. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी भारताची एअर डिफेन्स सिस्टीम नेमकी कशी काम करते ते बघूयात. एअर डिफेन्स सिस्टीमचा मुख्य हेतू असतो हवेतून येणारी लढाऊ विमानं, मानवरहित ड्रोन्स किंवा मिसाईल यांसारखे धोके ओळखणं आणि ते नष्ट करणं. रडार, कंट्रोल सेंटर्स, लढाऊ विमानं, जमिनीवर असणारी एअर डिफेन्स मिसाईल सिस्टीम, शस्त्रसाठा आणि इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टीम अशा गोष्टींचा वापर करून एअर डिफेन्स केला जातो. यासाठी एअर डिफेन्सच्या तीन स्टेप्स फॉलो केल्या जातात. एअर डिफेन्सची पहिली स्टेप म्हणजे डिटेक्टिंग किंवा हवाई संकट शोधणं. एअर डिफेन्सचा मूळ आधार असतो तो म्हणजे देशावर हवेतून येणारं संकट सगळ्यात आधी शोधणं. यासाठी सामान्यपणे रडारचा वापर केला जातो. रडार कसं काम करतं तर भारतात विशिष्ट इलेक्ट्रॉनिक रडार सिस्टीम वापरली जाते. ही सिस्टीम देशावर येणाऱ्या हवाई संकटाची पूर्वसूचना देते. ही सिस्टीम इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह ट्रान्समिट करते, त्यानंतर रिफ्लेक्ट होऊन मिळणाऱ्या सिग्नलचं सखोल ॲनालिसिस करते. मग हवेतून येणाऱ्या ड्रोन, मिसाईल किंवा लढाऊ विमानाची रिअल टाईम माहिती पुरवली जाते. पण रडार सिस्टीमच्या कार्यक्षमतेची मर्यादा आहे. पृथ्वीच्या गोल पृष्ठभागामुळे जमिनीवर असणारे रडार रेंजच्या बाहेरून किंवा दुसऱ्या खंडातून येणारी बॅलिस्टिक मिसाईल शोधण्यासाठी तितकी सक्षम नसतात. अशा वेळी सॅटेलाइटचा वापर केला जातो. मात्र भारत पाकिस्तानच्या संघर्षात सध्या भारताकडून रडार सिस्टीमच्याच माध्यमातून हवाई संकटं शोधली जात आहेत. हवाई संकट शोधल्यानंतर एअर डिफेन्सची दुसरी स्टेप असते ती ट्रॅकिंग किंवा हवाई संकटाचा मागोवा घेणं.
एअर डिफेन्स सिस्टीमची कार्यक्षमता ही हवाई संकट फक्त शोधण्यापेक्षा ते सतत आणि अचूकपणे ट्रॅक करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असते. त्याच्या ट्रॅकिंगसाठी रडार, इन्फ्रारेड कॅमेरे किंवा लेझर रेंज फाइंडर अशा गोष्टींचा वापर केला जातो. बऱ्याचदा एअर डिफेन्स सिस्टीमला एकाच वेळी अनेक हवाई संकटांचा सामना करावा लागतो. संघर्ष सुरू असताना प्रचंड वेगाने आणि अचूकपणे टार्गेट्स ट्रॅक करावे लागतात, कारण जेव्हा शत्रूचं मिसाईल किंवा विमानं ट्रॅक केली जात असतात तेव्हाच आकाशात स्वतःची विमानं किंवा ड्रोन्सही असतात. अशा वेळी स्वतःच्या विमानांचं नुकसान होऊ नये म्हणून शत्रूच्या विमानांनाच ट्रॅक करावं लागतं. रडार सतत टार्गेटचं अंतर, त्याची दिशा, त्याचा अँगल या गोष्टी ट्रॅक करतं. यातून मिळालेलं मोजमाप आणि रडारमध्ये असलेलं ट्रॅकिंग अल्गोरिदम याच्या माध्यमातून रडारला टार्गेट ट्रॅक करता येतं. तसंच टार्गेटचा मागोवा घेऊन मिसाईल किंवा ड्रोन हल्ल्याचं संभाव्य लोकेशन काय असू शकतं हे सुद्धा रडारमुळे समजतं. टार्गेट ट्रॅक केल्यानंतर एअर डिफेन्सची तिसरी स्टेप असते इंटरसेप्शन किंवा हवाई संकट निकामी करणं. एअर डिफेन्सच्या डिटेक्टिंग आणि ट्रॅकिंग या दोन स्टेप्सच्या माध्यमातून हवाई संकट येत असल्याचं आणि ते कुठे असणार याचा अंदाज येतो. एकदा का या संकटाचा अंदाज आला की पुढची पायरी असते ती म्हणजे हा हल्ला उधळून लावण्याची. हवाई संकटाची रेंज काय आहे, ते कोणत्या प्रकारचं आहे, म्हणजे ड्रोन आहे, लढाऊ विमान आहे की मिसाईल आहे, तसंच त्याचा वेग किती आहे यावरून ठरतं की ते निकामी कसं करायचं आणि त्यासाठी कोणतं शस्त्र वापरायचं. देशाची आर्थिक परिस्थिती, त्यांच्या सैन्याची ताकद आणि शस्त्रसाठ्यात असणारी शस्त्र यावर ठरतं की डिफेन्स कशाच्या माध्यमातून करायचा. मग भारत एअर डिफेन्ससाठी काय काय वापरतो? तर भारताकडून एअर डिफेन्ससाठी वापरलं जाणारं पहिलं शस्त्र म्हणजे लढाऊ विमान. लढाऊ विमान कोणत्याही वेळी पटकन एका ठराविक उंचीवर जाऊ शकतात आणि हवाई संकट निकामी करू शकतात. यासाठी या लढाऊ विमानांमध्ये बॉम्ब, रॉकेट्स, मिसाईल्स अशी शस्त्र असतात. भारताच्या एअर डिफेन्स ताफ्यात सध्या Sukhoi, MiG twenty nine, Tejas, MiG twenty one, Rafale सारखी हवाई संकटं निकामी करण्यासाठी वापरता येणारी लढाऊ विमानं आहेत. यानंतर भारताकडून एअर डिफेन्ससाठी वापरलं जाणारं दुसरं शस्त्र म्हणजे अँटी एअरक्राफ्ट आर्टिलरी, जमिनीवर आधारित शस्त्र. यामध्ये टार्गेट निकामी करण्यासाठी त्यावर तोफा डागल्या जातात, क्षेपणास्त्र डागली जातात. ट्रिपल ए वेगाने म्हणजेच एका मिनिटात हजारपेक्षा जास्त राऊंड्सच्या वेगाने शेल फायर करण्याची क्षमता यात असते. मात्र अलीकडच्या काळात यापेक्षा प्रगत टेक्नॉलॉजी असल्यामुळे या पद्धतीचा वापर एअर डिफेन्समध्ये तुलनेने कमी प्रमाणात केला जातो. भारताकडून एअर डिफेन्ससाठी वापरलं जाणारं तिसरं शस्त्र म्हणजे surface to air missile defence म्हणजेच सॅम. सध्या भारताचा पाकिस्तानच्या विरोधात जो एअर डिफेन्स काम करतोय तो हाच. लढाऊ विमानं, हेलिकॉप्टर आणि मिसाईल्स निकामी करण्यासाठी या शस्त्राचा वापर करतात. सॅम हे रडार, इन्फ्रारेड किंवा लेझर गायडेड असतात. युद्धनौकांमधून देखील ही शस्त्र लॉन्च केली जाऊ शकतात. सध्या भारताकडे जगातल्या सगळ्यात शक्तिशाली मानल्या जाणाऱ्या एअर डिफेन्स सिस्टीमपैकी एक असणारं एस फोर हंड्रेड आहे.
दोन हजार अठरामध्ये भारताने रशियाकडून S four hundred घेतलं. रशियाकडे त्यावेळी एस थ्री हंड्रेड होतं, त्याचंच अपग्रेडेड व्हर्जन म्हणजे S four hundred. ही एअर डिफेन्स सिस्टीम हवाई संकट शोधू शकते, त्याचा मागोवा घेऊ शकते आणि ते निकामी करू शकते. S four hundred ही सिस्टीम भारतात एका मिलिटरी ट्रकवर असते. यावरच रडार, कंट्रोल सेंटर आणि मिसाईल लॉन्चर असतात. हल्ल्याची सूचना मिळताच काहीच मिनिटात ही सिस्टीम टार्गेटवर मिसाईल लॉन्च करू शकते. एस फोर हंड्रेडच्या एका स्क्वॉड्रनमध्ये दोन बॅटरी असतात. एका बॅटरीत सहा लॉन्चर असतात, एक रडार युनिट आणि एक कंट्रोल सेंटर असतं. हे युनिट भारताच्या वायुसेनेच्या कमांड नेटवर्कशी जोडलेलं असतं. S four hundred air defence system ही थ्री सिक्स्टी डिग्री रडार आणि कव्हरेज असलेली सिस्टीम आहे. ही सिस्टीम सहाशे किलोमीटरपर्यंतचा धोका ओळखून चाळीस ते चारशे किलोमीटरपर्यंतच्या हल्ल्यांना अचूकपणे रोखू शकते. यानंतर भारताकडे आकाश, barak eight अशी मीडियम आणि शॉर्ट रेंजची मिसाईल डिफेन्स सिस्टीमही आहे. एस फोर हंड्रेडच्या रेंजमधून जर चुकून एखादा मिसाईल सुटलंच तर या सिस्टीम त्याच्या खालचा लेअर म्हणून संरक्षण पुरवण्याचं काम करतात. थोडक्यात डिटेक्टिंग, ट्रॅकिंग आणि इंटरसेप्शन या तीन स्टेप्स भारताच्या एअर डिफेन्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिटेक्टिंग, ट्रॅकिंग आणि इंटरसेप्शन या तीनही स्टेप्स एकत्रितपणे कार्यरत असायला पाहिजेत. लष्करी भाषेत ज्याला सी थ्री म्हणजेच कमांड कंट्रोल कम्युनिकेशन असं म्हणतात, त्याची एअर डिफेन्समध्ये महत्त्वाची भूमिका असते. सध्याच्या भारत पाकिस्तान संघर्षाच्या परिस्थितीचा विचार करता भारताला हा समन्वय साधता येतोय. त्यामुळेच पाकिस्तानला अजून भारताची ही एअर डिफेन्स सिस्टीम तोडून आत येता आलं नाहीये. जगात एअर डिफेन्सच्या बाबतीत सगळ्यात जास्त चर्चेत असतं ते इस्रायलचं आयर्न डोम. त्याची रेंज सत्तर किलोमीटर आहे, पण इस्रायलच्या आयर्न डोमपेक्षा भारताच्या एकट्या एस फोर हंड्रेडची रेंज कितीतरी जास्त आहे. शिवाय कम्युनिकेशन, योग्य निर्णय घेण्याची क्षमता आणि प्रबळ शस्त्र यांच्या जोरावर भारत एअर डिफेन्स करतोय, जो मोडणं अनेक कुरापती करून सुद्धा पाकिस्तानला शक्य झालेलं नाही. तुम्हाला भारताची ही एअर डिफेन्स सिस्टीम आणि त्याच्या कार्यक्षमतेबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.